यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार नाही असं अभिनेता चिन्मय मांडलेकर यांनी सोशल मीडियात पोस्ट केली आहे. मुलाच्या नावावरून माझ्या परिवाराचं ट्रोलिंग होतंय असं चिन्मय म्हणालाय. मुलाचं नाव जहांगीर का असा प्रश्न सोशल मीडियावर लोक विचारतात आणि सोशल मीडियावरच्या ट्रोलिंगचा त्रास परिवाराला होतो असं चिन्मयचं म्हणणं आहे.
तो व्हिडिओ होता माझ्या मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा या कमेंट्समध्ये काही कमी झाले का, तर अजिबात नाही. इनफॅक्ट त्या वाढल्यात. आणि आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापासून सगळ्यावर शंका घेऊ लागले. मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो, मी आतापर्यंत 6 चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म 2013 साली झालाय, आज तो 11 वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय. त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी भूमिका करणार नाही. कारण मी करत असलेलं काम, मी करत असलेली भूमिका याचा जर माझ्या कुटुंबाला मानसिक त्रास होत असेल तर एक वडील म्हणून, एक नवरा म्हणून आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून मला माझं कुटुंब जपणं जास्त महत्त्वाचं आहे.
आणि आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याला अधिक अपडेट देत आहेत. श्रेयस, सगळा काय प्रकार आहे हा?
खरं तर आपण बघतो तर ह्या सगळ्या गोष्टी 1.5 महिन्यापासून सुरू आहेत. चिन्मय मांडलेकर यांच्या बायकोला त्याच्या एका पोस्टवर असे कमेंट्स ट्रोलिंग येणं आणि चिन्मय मांडलेकर यांचा मुलगा ज्याचं नाव जहांगीर चिन्मय मांडलेकर आहे त्याच्या नावाचा उल्लेख करून तुम्ही जहांगीर नाव कसं काय ठेवलं जेव्हा तुम्ही छत्रपतींची भूमिका करताय असा प्रश्न विचारण्यात आला. आज शेवटी चिन्मय मांडलेकर यांनी हा व्हिडिओ खरं अर्थानं सोशल मीडियाला टाकलाय, ज्यात त्यांनी असं म्हटलं की जर मी भूमिका जी साकारतोय त्याच्यामुळे जर माझ्या फॅमिलीला, माझ्या परिवाराला, माझ्या 11 वर्षाच्या मुलाला त्रास होत असेल तर यापुढे मी ही भूमिका करणार नाही. आणि खरं तर ट्रोलिंगचा अर्थ आणि ट्रोलिंगचा इफेक्ट जो खऱ्या अर्थानं फॅमिलीजवर होतोय त्याचं सॉफ्ट टार्गेट कलाकार होत आहेत का, आता हा सगळ्यात मोठा प्रश्न नम्रता उभा राहिलाय. कुठे ना कुठे आता हे पहिलंच आहेत का तर नाही आहेत. ह्याच्या अगोदर अनेक कलाकारांना अशा ट्रोलिंगच्या गोष्टींना सामोरं जावं लागलेलं.
नाही श्रेयस, चिन्मयचं एक वाक्य याच्यामध्ये खूप सूचक आहे.
पण चिन्मय मांडलेकरांचं असं स्टेप घेणं
त्याने असं म्हटलंय त्याच्यामध्ये की मुलाचा जन्म 2013ला झाला तेव्हा कोणी ट्रोलिंग केलं नाही, आता मात्र हे ट्रोलिंग केलं जातंय. नेमका काय अर्थ काढायचा ह्याचा?
खरंच आहे, कारण अर्थात आता 11 वर्ष झाली चिन्मय मांडलेकर यांनी खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर ह्याच्या 11 किंवा 12 सिनेमे केले ज्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारली होती. 13 वर्षांपासून ती ही भूमिका करतायत, पण असं आत्ता होणं हेच कुठं ना कुठे लक्ष देण्यासारखं आहे. आणि जेव्हा चिन्मय मांडलेकर सारखे लेखक, अभिनेता ज्यांनी खऱ्या अर्थानं हा ट्रोलिंगला तो लक्ष देत नाही, पण शेवटी हे ट्रोलिंग जास्त झाल्यामुळे त्यांना ते लक्ष द्यावं लागलंय आणि असं कमेंट त्यांनी स्वतःहून करणं हे खरं दुर्दैवी आहे सिनेसृष्टीसाठी आणि कला क्षेत्रासाठी सुद्धा. नम्रता.
श्रेयस, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि चिन्मयने जे स्पष्टीकरण दिलंय त्यामध्ये JRD Tata यांच्या नावावरून इन्स्पिरेशन घेऊन जहांगीर हे नाव ठेवलेलं होतं. JRD Tata यांचं पूर्ण नाव जहांगीर टाटा असं आहे आणि त्यावरून हे नाव ठेवलं होतं असं चिन्मयचं म्हणणं आहे. अर्थात त्यावरून त्याला ट्रोल केल्यामुळे तो चांगलाच दुखावला आहे.